नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की सालाबादाप्रमाणे याही वर्षी येत्या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचवीसावी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला थायलंड, श्रीलंका, जपान, म्यानमार, पश्चिम बंगाल, तेलंगणा, बुद्धगया, सारनाथ इत्यादी ठिकाणावरून बौद्ध भिक्षू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून चला, येत्या बारा तारखेला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण या विशाल बौद्ध धम्म परिषदेला उपस्थित राहून धम्मज्ञानाचा लाभ घ्यावा. या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं म्यानमार येथील बौद्ध भिक्खू महान तपस्वी विपश्यनाचार्य यांच्या वतीने पाच दिवसाचे विपश्यना शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे विपश्यना शिबिर दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पाच दिवसीय विपश्यना शिबिर संपन्न होणार आहे. या विपश्यना शिबिरामध्ये ज्या कोण्या उपासक उपासिकांना भाग घ्यावायचा असेल त्यांनी दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आठ डबल झिरो एकाहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे सत्तावन्न या भ्रमणध्वनीवर आपली नाव नोंदणी करावी. या धम्म परिषदेचे मुख्य आयोजक मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी, बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद येथून मी आपणा सर्वांना आवाहन करतोय. नमो बुद्धाय, जय भीम.